नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सातारा सायबर व पाचगणी सायबर ब्रांच यांच्या मदतीनं फ्रॉड रक्कम दहा हजार रुपये मिळाले परत. नागरिकांची ऑनलाईन व्यवहार पसंती वाढल्याने ऑनलाईन फसवणूक गुन्हे देखील कमालीचे वाढलेत. अशा गुन्हेगारांमध्ये आरोपींना पकडणं मुश्किल असल्याने नागरिकांना रिकाम्या हातानेच परतावे लागते. परंतु पाचगणी पोलिसांच्या तत्परतेनं ऑनलाईन फसवणूक झालेल्या पाचगणी येथील एका नागरिकाची रक्कम परत मिळवून देत पाचगणी पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. सह्याद्री न्यूजला मिळालेल्या माहितीप्रमाणे पाचगणी ठाण्यातून अधिक माहिती अशी की पाचगणी तालुका महाबळेश्वर येथील वैभव कदम यांनी ऑनलाईन दहा हजार रुपये फ्रॉड झाल्याबद्दल ऑनलाईन तक्रार सत्तावीस जुलै रोजी केली होती. पाचगणी सायबर ब्रांच यांच्या तपासाच्या मदतीनं फ्रॉड रक्कम दहा हजार रुपये कदम यांना परत मिळवून देण्यात आले. पाचगणी सायबर पोलिसांनी तत्परता दाखवत तक्रारीची रक्कम परत मिळवून दिल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार व त्यांच्या सर्व स्तरातून अभिनंदन होतंय. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार म्हणाले, अनेकदा नागरिकांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला ओ टी पी शेअर केला असेल तर अशा प्रकरणांमध्ये बँकेकडून ते पैसे परत केले जात नाहीत. हे विविध मर्चंट विविध ऑनलाईन वॉलेट यांना ईमेल द्वारे पत्रव्यवहार करून अर्जदारांना त्यांची रक्कम परत करते. दुसऱ्या प्रकारात जर नागरिकांनी ओ टी पी शेअर केला नसेल किंवा तक्रारदाराचे डेबिट किंवा क्रेडिट कार्ड त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा खात्यामधील रक्कम काढली गेली नसेल तर अशावेळी सायबर सेलकडून संबंधित बँकेला पत्रव्यवहार केला जातो. ठराविक काळानंतर बँकेकडून किंवा मर्चंट ई वॉलेटकडून रक्कम नागरिकांना परत केली जाते. सायबर क्राईम नंबर एकोणीसशे तीस अशी घटना घडल्यास सायबर क्राईममध्ये तक्रार दाखल करावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.